KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. Maharashtra राज्य अंगणवाडी कृती समितीतर्फे अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यासाठी आझाद मैदान मुंबई येथे उपोषण व जेलभरो आंदोलन. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीतर्फे अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यासाठी आज आझाद मैदान मुंबई येथे दिनांक 23 तारखेपासून बेमुदत उपोषण व जेलभरो आंदोलन संपन्न झाले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या जवळपास 50,000 मदतनीस व अंगणवाडी सेविकांनी जेलभरो आंदोलनात सहभाग घेतला. आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही आंदोलन मागे घेणार नाही, असे आंदोलनकर्त्यांनी ठणकावून सांगितले.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समिती मार्फत दिनांक 23 तारखेपासून बेमुदत उपोषण आणि जेलभरो आंदोलन सुरू आहे. या जेलभरो आंदोलनामध्ये आज महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस इथं आल्या होत्या. आज जेलभरो झालेला आहे, पण या जेलभरो आंदोलनामध्ये आम्हाला गाड्या सुद्धा कमी पडलेल्या आहेत.
आज महाराष्ट्रातील 50,000 ज्या काही अंगणवाडी सेविका मदतनीस आल्या त्यांना खरोखर क्रांतिकारक लाल सलाम. मागणी ही आमची आहे की जे काही काल मंत्रिमंडळाबरोबर जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये पेन्शनचा प्रस्ताव, त्याचबरोबर मानधनाचा प्रस्ताव, त्याचबरोबर गॅझेटीचा प्रस्ताव, हे तीनही प्रस्ताव खऱ्या अर्थानं वित्त खात्याकडे पाठवलेले आहेत. कॅबिनेटमध्ये निर्णय होणं अपेक्षित आहे आणि म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर दुसरे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना आमची विनंती आहे, महाराष्ट्रातल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जे काही प्रस्ताव आलेले आहेत त्या प्रस्तावाला ताबडतोबीने येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर तो त्या ठिकाणी निकाली काढावा आणि महाराष्ट्रातल्या खऱ्या अर्थाने तुमच्या लाडक्या बहिणींना तुम्हाला न्याय द्यायचा असेल तर या अंगणवाडी सेविका तुमच्या लाडक्या बहिणी आहेत. जर तुम्ही न्याय जर दिला नाही तर याच लाडक्या बहिणी आपल्या येणाऱ्या विधानसभेमध्ये काय करतील याची शाश्वती काहीही नाही. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपली जागा काय आहे, खरंच आमचे भाऊ आहेत का, हे नक्की बहिणी तुम्हाला दाखवून देतील.
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या हक्काच्या, कोण म्हणतं देणार नाही,
नाही कुणाच्या बापाच्या. घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही, अशा सरकारचं करायचं काय?
घेतल्याशिवाय राहणार नाही. खाली डोकं वर पाय.
अशा सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
एकच नारा, एकच नारा, एकच नारा, आणि GR घेतल्याशिवाय आम्ही काही माघार घेणार नाही.
जीआर काढा. जीआर काढा. जीआर काढा.
उद्यापासून आमचे ठिय्या आंदोलन आहे. आम्ही सगळे ठिय्या आंदोलनाला बसणार आहोत. जोपर्यंत आमचे निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही जागा सोडणार नाही, असा आमचा निर्णय ठरलेला आहे. धन्यवाद.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.